माण तालुक्यातील हिंगणी राजेवाडी रस्त्यावर असलेल्या आसाळवाडा जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागे असलेल्या घुटुगडे वस्तीवरील बंडू अंकुश घुटुगडे यानं आपली बायको अनिता बंडू घुटुगडे हिला जीवे मारून स्वतःच्या गळ्याला देखील फास लावून जीव दिल्याची घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या सविस्तर माहितीच्या आधारे नवरा बायकोंच्या भांडणातून ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. ही घटना घडताच पोलीस पाटील संतोष खडतरे यांना याबाबत माहिती समजताच त्यांनी तात्काळ म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्याशी संपर्क साधला. यानंतर लगेचच म्हसवड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान दहिवडी उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत हेही घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी केलेल्या पाहणीनुसार बायको झोपेत असताना मयत बंडू घुटुगडे यानं दगड फोडण्यासाठी वापरला जाणारा हातोडा घन बायकोच्या डोक्यात घातला. त्यानंतर बायको मृत झाल्याची खात्री करून स्वतः ट्रॅक्टरचा रबरी पट्ट्यानं गळा आवळला आणि स्वतःचं देखील जीवन संपवलं. एकूणच या घटनेचा उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या नेतृत्वात श्वान पथक, ठसे तज्ज्ञ आणि फॉरेन्सिक टीमच्या मदतीनं म्हसवड पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.